Hi friends, good morning. स्वागत आहे सर्वांचे Blissful Life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि इथलं वातावरण बघा.
इससे भी ब्राइट होगा आपका फ्यूचर अगर आप चुनते हो पारुल यूनिवर्सिटी, वडोदरा, गुजरात.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
सव्वा सात वाजलेले आहेत. अशी ही शांत सुंदर पहाट आणि रम्य वातावरण याचा अनुभव मी जवळजवळ दोन वर्षानंतर घेत आहे. गावामध्ये मंदिराचा कार्यक्रम असल्यामुळे त्या पहाटेच्या सुंदरतेमध्ये आणखीनच भर पडलेली आहे.
फुल हाय.
फुल आहे तुझ्याकडं? होय.
फुल कोणी ठेवलं होतं?
काय माहित, मला माहिती नाही कुणी ठेवलं होतं. कुणी ठेवलं होतं मला नाही माहिती.
सकाळी सकाळी सर्वजण अंगणाची स्वच्छता, परसदाराची स्वच्छता करत होते, रांगोळी काढत होते. मग मला सुद्धा राहवलं गेलं नाही. मग आईला म्हटलं मी काढते आज रांगोळी. आणि असं शेणाने सारवलेल्या जमिनीवरती रांगोळी काढण्याचा आनंद खूप छान असतो. ती पांढरी रांगोळी अशी ठळक उठून दिसते, ते बघायला खूप छान वाटतं.
हम्म. हो रे
आपण कशीही रांगोळी काढा त्यात, पण ती रांगोळी त्या शेणाने सारवलेल्या जमिनीवरती खूपच छान आणि उठून दिसते.
चुनो,
तुम्ही कितीही दमून या, पण गावी आले की थोडंसं जागा प्लेस चेंज झाल्यामुळं आणि सुंदर वातावरणामुळे माझा तरी पहिले चार पाच दिवस तरी कामाचा खूप उत्साह असतो. नंतर तो कमी होतो, तो भाग वेगळा. पण मला असे माहेरी आले म्हणून आठ नऊ वाजेपर्यंत झोपून राहायला नाही आवडत. किमान सकाळी सात वाजता ही जाग येतेच. आईसारखी लागलेली असते झोप झोप म्हणून, पण मला ते नाही झोपून राहायला आवडत, कारण हे सकाळचं वातावरण खूप छान आणि सुंदर असतं.
हे शेवग्याचं झाड आहे, नारळाचं झाड, एक छोटीशी बाग. हो ग, हा आंबे बघ किती छान लागलेत.
आणि हे मम्मी बघ ना, जॅकफ्रूट.
हा कुठं आहे जॅकफ्रूट?
जॅकफ्रूट. हा खाली.
खाली बघ.
हम्म हम्म पडलाय का?
मम्मा.
फणस फणस पडलेला आहे.
मम्मा, मम्मा, कुठलं झाड आहे?
कुठून फणस पडलेला आहे तो?
मम्मा.
हो, हे फणसाचंच आहे की जॅकफ्रूटच आहे ते. हम्म त्याचंच आहे ते.
मम्मा.
हो ग, तू बाय चप्पल घालून यायचं की असं काय आलास तू?
छोटी.
आले रे त्याच स्टेशन थांब. हे बघ <laughs> किती खाली आंबे लागले तो. इथे काय बघ, असे दोन लागले.
हा, दोन तीन
हम्म. हे असं धर, फोटो काढूया.
तीन चार
थांब थांब थांब, तिथे नको धरू, ह्याला धर. हम्म.
तीन चार भेटल्यात.
इथं अशी आंबे आहेत. ओ आंबा नको काढायला पिलू.
आपा कर. कुठला झाड आहे मम्मी?
हम्म.
कुठला झाड आहे?
नको तोडू नकोस ते, ते पण छोटे आहेत बा, पिकल्यानंतर हे करूया.
मम्मा.
एवढेसे छोटेसे झाडाला किती आंबे आलेत. नको तोडू शिना प्लीज, नको.
साताऱ्याहून येताना माझी खूप गडबड झाली. इथे मला वेळ भेटला होता, मग आता म्हटलं थोडंसं फेस मसाज करून घेऊ. अशा गडबडीच्या वेळेला मी कायम माझ्याकडं एक फेशियलचं किट ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला पार्लरमध्ये जायचा वेळ नसतो किंवा जिथे असे खेडेगावामध्ये पार्लर नसतात तिथे आपल्याला हे बरं पडतं आणि थोडाफार का असेना चेहऱ्यावरती छान ग्लो येतो. सकाळची सर्व कामे उरकून थोडीशी देवाची पूजा केली, नमस्कार केला. हा आमचा आईचा देवारा, जिथे ती नित्यनेमाने पूजा करत असते. जास्त काही दमून आल्यामुळं ब्लॉग शूट करता आला नाही. मग अशी आईने मस्तपैकी नाचण्याची आंबील केली होती. असं हे छान जेवण बनवलं होतं. दोडक्याची वांग्याची भाजी, आंबील, लोणी.
मस्त झाले ग दोडक्याची भाजी, मस्त.
मग खाऊन दुपारी रेस्ट घेतली.
इकडं असे श्रीशांत टी व्ही बघत बसलेले आहे आणि हा छोटू मिठू खेळतो आहे, आंबा खातो आहे. किती आंबे खाल्लास? हा, किती आंबे खाल्लास? हा, इथे आता गावामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार आहे, भावेश्वरी मंदिराचा, आणि आज कार्यक्रम आहे तिथं. आपण आता तिकडे चाललेलो आहोत. चला शिनो, चलो.
गावचं वातावरण खरंच खूप छान वाटत होतं. भावेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हा.
लहान मुलांचा हरिपाठ आहे इथं.
गावामध्ये मंदिराचा तीन चार दिवस कार्यक्रम मोठा असल्यामुळे सर्व माहेरवाशिनी, पाहुणे मंडळी, मुंबईकडचे ग्रामस्थ यांनी गाव गजबजलेलं होतं आणि खरंच खूप सुंदर वातावरण वाटत होतं हे. चला तर मग आता निरोप घेऊया. आजचा हा गावाकडील छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कॉमेंट थ्रू सांगा आणि आपल्या Blissful Life या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.